वेरखोले आणि त्याच्यासोबत या ठिकाणी प्रकाश नारायण महाडिक वडगाव. गाड्या झुपलेत का वेरखोले वडगावकर? हा त्याच्या या ठिकाणी पाठीमागं गाड्या झुपून तयार आहे. कैलास शिवाजी शंकर जाधव आसनोई आसनपोई आणि त्याच्यासोबत या ठिकाणी शाबीर सलमान राऊत निजामपूर मानगाव. आपण सुद्धा या ठिकाणी गाड्या झुपून तयार राहायचं आहे. 29 या ठिकाणी खाली पळाय गेलेला आहे गट. गाड्यावर लक्ष द्यायचं आहे. अधून मधून फिरणारे प्रेक्षक वर्ग गाड्यावर लक्ष द्या. पाठीमागा सरून आखाड्याचा आनंद घ्या. 29 सुटला या मैदानात आणि 29 मध्ये लढत पाहायला मिळते आपल्याला. कोकण युवा हिंद केसरी मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे. मान्य श्री भरत शेठ गोगावले कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली व कोकण विस्तार युवा सेना कोर कमिटीचे सदस्य विकास शेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त चेतनजी अवकीरकर या पुरस्कृत भव्य आणि दिव्य असं कोकण युवा हिंद केसरी रायगड जिल्हा मर्यादित असलेली स्पर्धा आणि या स्पर्धेचं खास आकर्षण असलेला ज्यानं या बैलगाडी क्षेत्राला सातारा
ओ बाबा, अय चष्मावाला बाबा मध्ये गप्पा मारणार या बाजूला.
असा बकासूर आज सेलिब्रिटी म्हणून या मैदानात दाखल आहे. हा चला गट क्रमांक 30 वाले गाड्या पुढे आणायचे. हा एक राहिली मागच्या गाडीवर लक्ष द्यावं. चला मागची गाडी येऊ द्या पटकन पुढं
निलेशजी धारिया यांचं इथं आगमन झालेले आहे.
येऊ द्या. चला 30 चे बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या.
शिवाजी माजी उपसरपंच सन्माननीय निलेशजी.